नाद केला पण वाया गेला अशी काहीशी अवस्था कृष्णराज महाडिकांची झाली आहे. मोठा गाजावाजा करून भरलेली उमेदवारी महाडिक यांनी अवघ्या चोवीस तासातच मागे घेतली. त्यामुळं Kolhapur महापालिका निवडणुकीच्या आखाड्यात कुस्ती आधीच महाडिकांच्या या मैदान सोडण्याची महाराष्ट्रभर चर्चा होतीये. सोशल मीडियावर तर प्रतिक्रियांचा पाऊस पडलाय. कोण आहेत कृष्णराज महाडिक आणि त्यांनी आखाड्यातून माघार का घेतली आणि त्यांचे Kolhapur पालिकेच्या राजकारणात कसे पडसाद उमटत आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी शशिकांत हिवरकर आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजप खासदार dhananjay mahadik यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक. कृष्णराज महाडिक यांनी Kolhapur महापालिकेच्या आखाड्यातून माघार घेतल्यानं Kolhapur च्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे सुरुवातीलाच आपण कृष्णराज महाडिक कोण आहेत हे जाणून घेऊ. Kolhapur आत बलाढ्य म्हणावीत अशी दोन राजकीय घराणी आहेत. त्यापैकी एक आहे सतेज उर्फ बंटी पाटील आणि दुसरे आहेत mahadeoraomahadik. कृष्णराज हे याच महादेवराव महाडिकांचे वारसदार. माजी आमदार mahadeoraomahadik यांचा नातू आणि विद्यमान भाजप खासदार dhananjay mahadik यांचा मुलगा अशी त्यांची ओळख असली तरी त्यांनी स्वतःची एक स्वतंत्र प्रतिमा निर्माण केली. राजकारणात नशीब आजमावण्याचा निर्णय घेण्या अगोदर त्यांनी एक कार रेसर, युट्यूबर अशी आपली ओळख निर्माण केली. सोशल मीडियावरील youthicon अशीही त्यांची ओळख सांगितली जाते. पण गेल्या काही काळापासून ते आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकीय प्रचारही करताना दिसतात. तसंच स्थानिक पातळीवर वेगवेगळे सामाजिक उपक्रमही राबवत आहेत. कृष्णराज महाडिक या निवडणुकीच्या आखाड्यात का उतरलेत? Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी कृष्णराज महाडिक यांनी प्रभाग क्रमांक तीन मधून भाजपच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केला होता. राजकारणातील महाडिक घराण्याची ही तिसरी पिढी आता महापालिकेच्या मैदानात उतरणार अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली. उमेदवारी भरताना त्यांनी Kolhapur चा शाश्वत विकास, विशेषतः दरवर्षी उद्भवणाऱ्या पूरस्थितीवर कायमस्वरूपी उपाययोजना आणि नियोजनबद्ध नगर रचना यांसारखे महत्त्वाचे विषय अजेंडा म्हणून मांडले होते. केवळ राजकीय वारसदार म्हणूनच नाही तर स्वतःच्या हिमतीवर आणि लोकांच्या विश्वासावर आपण निवडणूक लढवणार आहोत असा दावाही त्यांनी केला. मग असा अजेंडा असताना त्यांनी तडकाफडकी माघार का घेतली? अनपेक्षित माघारीची काही प्रमुख कारणे आहेत. कृष्णराज यांनी अर्ज भरल्यानंतर अवघ्या चोवीस तासात माघार घेण्यामागं काही महत्त्वाची कारणं समोर येतात. यापैकी पहिलं कारण आहे घराणेशाहीला होणारा विरोध. कृष्णराज महाडिक यांनी उमेदवारी अर्ज भरताच सोशल मीडिया आणि राजकीय वर्तुळातून घराणेशाहीच्या मुद्द्यावर टीका होऊ लागली. खासदार आणि आमदारांच्याच मुलांना पदे मिळणार असतील तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काय फक्त सतरंजी उचलायच्या का, असा संतप्त सवाल कार्यकर्त्यांकडून विचारला जात होता. हा रोष आणि जनमत लक्षात घेऊन पक्षाने त्यांना माघार घेण्याचे संकेत दिल्याचं बोललं जातंय. महाडिक यांचे वडील धनंजय उर्फ मुन्ना महाडिक हे सध्या खासदार आहेत, तर चुलते amalmahadik हे आमदार आहेत. दोन, पक्षाची शिस्त आणि धोरण.
Kolhapur आत भाजप, शिंदेची shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीसाठी बोलणी सुरू आहेत. बोलणी अंतिम टप्प्यात असताना कोणती जागा कोणत्या पक्षाकडे आहे हे स्पष्ट नसताना कृष्णराज महाडिकांनी परस्पर भाजपतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यामुळे पक्षचिन्ह आणि धोरणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. तीन, कार्यकर्त्यांना संधी. कृष्णराज यांच्या मते महापालिका ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. अशा वेळी निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये आणि त्यांना संधी मिळावी या उद्देशानं मी माघार घेतली आहे. यामुळे प्रभाग क्रमांक तीन मधील इतर इच्छुकांसाठी आता संधी निर्माण झाली आहे. वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार मी निवडणूक लढवण्याचं घोषित केलं होतं. आता पक्षीय पातळीवर झालेल्या निर्णयानुसार मी निवडणूक लढवणार नाही. याचे राजकीय परिणाम. Kolhapur आतलं राजकारण हे गेल्या काही वर्षांपासून बंटी पाटील विरुद्ध मुन्ना महाडिक यांच्या भोवती फिरत आहे. अशावेळी कृष्णराज यांना माघार घ्यावी लागल्यानं महाडिक फॅमिली बॅकफुटला गेल्याचं चित्र आहे. पण त्याच वेळी एका महत्त्वाच्या नेत्याच्या मुलाला माघार घ्यायला लावून विरोधकांच्या टीकेतील धार बोथट करण्याचा प्रयत्नही झालाय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उमेदवारी दाखल करताना घाई करणं कृष्णराजला अडचणीचं ठरलं का? माघार घेणं योग्य आहे का? याचा कोणाला फायदा होईल हे तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.